अहमदपूर तालुक्यातील हाडोळतीतील अंबादास पवारांनी बैल नसल्याने स्वतः खांद्यावर जू घेऊन शेती केली आणि आता त्याच तालुक्यातील धानोऱ्यातून आणखी एक शेतकरी थेट विधानभवनाच्या दिशेनं पायी चालत निघालाय. फरक इतकाच आहे की यावेळी खांद्यावर जू नाही तर नांगर आहे. शेतकरी sahadev honale यांनी कर्जमाफीसाठी खांद्यावर नांगर घेऊन पायी मुंबईकडे कूच केली आहे. सरकारकडून आश्वासनांपलीकडे काहीच मिळत नाही म्हणून हा खांद्यावरचा लढा सुरू असल्याचं ते सांगतायत.
भावांतर योजना द्या. शेतकऱ्यांनी जे नाफेडकर नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्याला जो नाफेडने खरेदी केली नाही त्या शेतकऱ्यांना मधला जो गॅप आहे एक हजार रुपये अनुदान द्या. त्याबरोबरच एम आर ई एसचे रोजगार हमी योजनाचे दोन हजार तेवीस पासून विहिरीचे आणि गायगोट्याचे बिले मिळाले नाहीत ते बिले देण्यात यावी. त्याच्यानंतर आम्ही म्हणतोय की बुवा ज्या पद्धतीने तुम्ही यांना ज्या संस्था आहेत संस्थांना गाईला पंधराशे रुपये अनुदान देऊन तुम्ही त्या ठिकाणी देताय तेही शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याला दहा गाई सांभाळण्यासाठी पंधराशे रुपये अनुदान द्या पर गाय. त्याच्यानंतर आम्ही म्हणतोय ट्रॅक्टरला ज्या पद्धतीने तुम्ही अनुदान देताय त्या पद्धतीने बैलजोडी घेण्यासाठी सुद्धा अनुदान द्या, कारण दोन चार एकर शेती असलेल्या लोकांना बैलजोडी घेणं शक्य नाही, म्हणून अनुदान मिळालं तर त्या ठिकाणी बैलजोडी घेतील. आणि ट्रॅक्टरचं जर बघायचं गेलं तर यावर्षी ट्रॅक्टरचा दुबार पेरणीमुळे एका एका शेतकऱ्याचा एकरी आठ आठ हजार रुपये खर्च झालेला आहे. हा खर्च कुठून भरून निघणार? याबरोबरच आम्ही मागणी केली होती की बा शेतीतील जे कामं आहेत ती कामं पूर्णतः एम आर ई एसच्या माध्यमातून करण्यात यावी. वर्षभराचा जे शेतकऱ्याचा आहे खर्च आहे त्याच्यामधून करण्यात यावा.
दरम्यान या शेतकऱ्याशी राज्याचे माजी मंत्री आमदार Amit Deshmukh यांनी थेट फोनवरून संवाद साधला आणि सुरू असलेल्या अधिवेशनात तुमचा प्रश्न आम्ही मांडणार असं आश्वासनही दिलं.
कशामुळं मुंबईकडे?
कर्जमाफी.
बरं, तुमचं काय?
त्यानंतर एम तीन वर्षापासून पैसे नाहीत.
बरं,
हा, भावांतर योजना.
निवेदन दिलंय का?
हा, दिले दिले.
म्हणजे निवेदनाची प्रत माझ्याकडे पाठवून द्या.
हो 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 हो.
आम्ही पण विधिमंडळामध्ये हा मुद्दा अ, लावून धरू.
हो हो हो.
काळजी घ्या प्रकृतीची.
हो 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 हो.
हा हा.
हो हो.
लातूरच्या मातीतून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा हंबरडा निघतोय. आता प्रश्न एवढाच आहे की सरकार केव्हा ऐकणार?